रेणूका कला केंद्र तोडफोड प्रकरणी एलसीबीची मोठी कारवाई. नमस्कार, आपण पाहत आहात जामखेड टाइम्स. जामखेड शहरातल्या बहुचर्चित रेणूका कला केंद्र तोडफोड प्रकरणी एलसीबीने मोठी कारवाई करत सात जणांना ठोकल्या बेड्या. गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसांसह आरोपी जेरबंद. पाच दिवसांपूर्वी सतरा जणांच्या टोळक्याने रेणूका कला केंद्रावर धुडगूस घालत तुफान राडा घातला होता. या प्रकरणातील आरोपी सीसीटीव्हीत कैद झाले होते. एलसीबीने या प्रकरणाचा वेगवान तपास करत सात आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे आणि स्कोडा कंपनीची कार असा तब्बल साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये अक्षय किशोर बोरुडे, शेहनावाज खान, जयसिंग लोंढे, अविनाश शिंदे, ऋषिकेश गरुड आणि अनिकेत उर्फ बाळा नितीन कदम या सात जणांचा समावेश आहे. विशेष म्हणजे अनिकेत कदम हा विना नंबरच्या स्कोडा कारमध्ये गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसांसह पोलिसांच्या जाळ्यात अडकला. पोलिसांकडून या प्रकरणातील उर्वरित अकरा फरार आरोपींचा शोध वेगाने घेतला जात आहे. खंडणीसाठी चिंग्या गँगने यापूर्वीच रेणुका कला केंद्राची तोडफोड केली होती. एकाच आठवड्यात दोन वेळा तुफान राडा आणि तोडफोड या दोन्ही घटनांचा चिंग्या गँगशी थेट संबंध उघड झाला आहे. या गँगचा कायमचा बिमोड करण्याचं मोठं आव्हान आता जामखेड पोलिसांसमोर आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी फॉलो करा जामखेड टाइम्स.